लग्नाचा विषय आला की बहुतेकांच्या मनात एक प्रश्न नेहमी येत असतो की माझ्या कुंडलीत लव्ह marriage असेल की अरेंज marriage, माझं प्रेम यशस्वी होईल का नाही, वगैरे वगैरे. आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती, त्यांचा परस्परांवरील प्रभाव आणि विशेषतः पाचवा, सातवा आणि 11वा भाव हे भाव महत्वाचे असतात. प्रेम, लग्न आणि नातेसंबंध यांचा अभ्यास ज्योतिषशास्त्रात तीन प्रमुख भावांवर अवलंबून असतो. पाचवा भाव, हा भाव आपल्याला प्रेमसंबंध, आकर्षण आणि भावनात्मक नात्याची माहिती देत असतो. सातवा भाव, हा भाव आपल्याला वैवाहिक जीवन, जोडीदाराची स्वभाव विशेषता आणि नात्यांमधील स्थैर्य दर्शवतो. 11वा भाव, हा भाव मित्रपरिवार, आपले स्वप्न साकार होणं आणि सामाजिक जाळाशी संबंध असणं यावर अवलंबून असतो. या तीन भावांचे परस्पर संबंध, त्यातील ग्रहांची स्थिती आणि त्यांच्यावर होणाऱ्या शुभ अशुभ प्रभावांमुळे प्रेमसंबंधाचे यश किंवा अपयश ठरत असते. पाचवा भाव आणि प्रेमसंबंध. पाचव्या भावावर असलेल्या राशीचा स्वामी ग्रह प्रेम विवाहात खूप महत्वाचा असतो. उदाहरणार्थ, जर सिंह राशी पाचव्या भावात असेल तर सूर्याचा प्रभाव होतो. अशा वेळी व्यक्तीचा आत्मविश्वास, आकर्षण आणि प्रेमाबद्दलची तीव्रता वाढते. जर पाचव्या भावात शुभ ग्रह जसे की गुरु किंवा शुक्र असेल तर प्रेमसंबंध आनंददायक आणि यशस्वी होण्याची शक्यता असते. जर पाचव्या भावात शनी, राहू किंवा केतू यांसारखे अशुभ ग्रह असतील तर व्यक्तीला प्रेम संबंधात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. शनी असताना लग्नाचा विलंब होऊ शकतो. राहू असल्यास भ्रम निर्माण होतो आणि केतूमुळे नात्यामध्ये अनिश्चितता येऊ शकते. सातवा भाव, जोडीदार आणि वैवाहिक जीवन. सातवा भाव जोडीदाराचे स्वरूप, स्वभाव आणि नात्यामधील गोडवा दर्शवतो. जर सातव्या भावाचा स्वामी ग्रह शुभ असला तर नातेसंबंधात स्थैर्य आणि समाधान मिळते. शुक्र ग्रह सातव्या भावात असेल तर प्रेम विवाहाला अनुकूलता मिळते. गुरुग्रह असेल तर जोडीदार प्रामाणिक, धार्मिक आणि नीतिमान असतो. सातव्या भावात शनी असेल तर वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो. राहूमुळे प्रेमसंबंधांमध्ये गोंधळ निर्माण होतो आणि केतूमुळे व्यक्ती नातेसंबंधाबाबत उदासीन होऊ शकते. 11वा भाव, इच्छा आणि यश. 11वा भाव आपल्या इच्छांची पूर्ती आणि स्वप्न साकार करण्याचे स्थान आहे. जर 11व्या भावाचा स्वामी ग्रह शुभ असेल तर प्रेम संबंध यशस्वी होण्याची शक्यता अधिक असते. जर 11व्या भावात चंद्र असला तर व्यक्तीला भावनिक स्थैर्य लागते. मंगळ असेल तर नात्यामध्ये उत्साह असतो, पण कधी कधी उग्र स्वभावामुळे वादही होऊ शकतो. जर कुंडलीतील पाचवा आणि सातवा भावाचा संबंध चांगला असेल तर राजयोग तयार होतो, जो प्रेम संबंध यशस्वी करत असतो. जर चंद्र आणि गुरु एकत्र असतील तर हा योग प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता आणतो.
एखाद्या व्यक्तीच्या जीवनात चालू असलेल्या ग्रहदशांचा प्रेमसंबंधांवर प्रभाव असतो. शुक्राची दशा किंवा अंतर्दशा असल्यास प्रेमसंबंध बहरतात. राहू केतू हे छायाग्रह प्रेमसंबंधांमध्ये मोठा प्रभाव टाकू शकतात. राहूच्या प्रभावामुळे व्यक्तीला भ्रम किंवा अनैतिक संबंधांची शक्यता असते, तर केतूमुळे प्रेम संबंधांमध्ये उदासीनता किंवा आध्यात्मिक कल येऊ शकतो. प्रेम संबंध सुधारण्यासाठी काही उपाययोजना सांगितल्या जातात. शुक्र ग्रहासाठी शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करावी. गुरुग्रहासाठी गुरुवारी पीतांबरधारी देवतेची पूजा करावी. तर राहू केतूच्या दोषांसाठी शिवपूजा किंवा राहू केतू मंत्राचा जप करावा. प्रेमविवाहाच्या यशस्वीतेसाठी विशिष्ट मंत्र देखील सांगितले जातात. पहिला म्हणजे ओम द्राम द्रीम द्रौम सह शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. दुसरा मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र जप केल्याने प्रेम संबंधांमधले अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे, जे आपल्याला आपल्या आयुष्यातील समस्यांचे निरसन करायला मार्गदर्शन करत असतं. प्रेम आणि नातेसंबंधांच्या यशस्वीतेसाठी पत्रिकेतील ग्रहांची स्थिती समजून घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे तुमच्या कुंडलीत प्रेमविवाहाचे योग आहेत की नाही याबाबत तुम्ही अनुभवी ज्योतिषाचा सल्ला घ्यायला हवा आणि जर काही अडचणी असतील तर तुम्ही त्यावर योग्य ते उपाय करायला हवे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.